नमस्ते वडगाववासी. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल आज आम्ही आलोय कुठं. पहिलवानानो, काय आठवते का कुठं आलोय आपण? जरा वरच्यावर येऊन जरा इथली परिस्थिती बघत जावा, जरा वेळ असेल तर. या मातीनं आपल्या आणि ह्या तालमीनं आपलं लय काय काय चांगलं केलंय. जरा येऊन जावा, फेरफटका मारा. अतिशय वाईट परिस्थिती आहे आज शाहू तालमीची. शाहू महाराजांच्या नावाने ही तालमीचं नाव पंचक्रोशीत नव्ह, जिल्ह्यात नाव काही पैलवानांनी गाजवले. आणि आज इथं बघितलेली परिस्थिती, त्या कोचिंगची परिस्थिती बघा, साहित्याची परिस्थिती बघा, खाल्ल्या फरशीची बघा, मॅटची बघा, अतिशय परिस्थिती वाईट आहे. आणि नगरपालिका प्रशासनानं ह्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. साधी स्वच्छता सुद्धा केलेली नाही त्यांनी. तरी सुद्धा दररोज 300 ते 400 पोरं इथं व्यायामला येतात. जरासं लक्ष द्या ह्या गोष्टीकडे. जरा शाहू तालमीची परिस्थिती बघा. अहो, लाखो रुपये तुम्ही रस्त्यासाठी आणि गटरीसाठी उधळताय. जरा या पोरांच्या तब्येती चांगल्या व्हाव्यात, जुन्या असलेल्या तालम्या जरा व्यवस्थित करा. जरा सांगा, ह्या कुणीतरी अधिकाऱ्यांना सांगा. खूप वाईट परिस्थिती आहे हो. काही काळ आम्ही सुद्धा ह्या तालमीतच व्यायाम केलाय, आम्ही सुद्धा ही तब्येत मिळवल्या ह्या तालमीतच मिळवल्या. पण ह्या तालमीची आज परिस्थिती बघितल्या, अक्षरशः वाईट वाटलं मला. माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही बघा आणि या एकदा या तालमीची परिस्थिती बघा. आणि नेत्यानो, जरा जागं व्हा, जागं व्हा, जरा ह्या तालमीकडे लक्ष द्या. एवढीच माझी विनंती आहे सर्वांना. धन्यवाद.